कवितेचे शीर्षक एकरूपता. खरंच आम्हाला या जीवनामध्ये कधी कधी कोडे पडते, आम्ही सजीव आहे की निर्जीव. समोर चालताना दिसतात माणसाच्या आतील दृष्ट कपल, ते पाहून आम्ही मिटून घेतो आमचे सृष्टीमल. आम्ही म्हणतो आमच्या समाजाचे आम्हाला काही देणे ना घेणे, पण वेळ येते जेव्हा आपल्यावर समाजापाशी जाऊन धुतो आपल्या उणीवांचे धुणे. लाचार होत चाललो आहे आपण विसरून माणुसकीचे भान, म्हणूनच हुंडाबळीसाठी आपल्या लेकी बाळांचे जात आहेत प्राण. कधी पेरू आम्ही सारे आपल्या समाजाप्रती एकरूपतेचे धान, मगच फुलेल समाजामध्ये कर्तव्याचे काळ्या मातीतील रान. रात्री रस्त्याने चालताना माझ्या मायमाऊलीला असणार नाही कशाचीही भीती. माहीत आहे मायमाऊलीला आता समाजामध्ये निर्माण झालेली एकरूपतेची नीती. म्हणूनच म्हणतो माणूस म्हणून जगा, सदाचार अंगी राखा, दुष्ट विचारांना बाजूला फेका, दुष्ट विचारांना बाजूला फेका.